नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवार गटात झाला पुन्हा मोठा पक्षप्रवेश. शरद पवार गटाचा भाजपला पुन्हा मोठा धक्का. भाजपचा मोठा मंत्री शरद पवारांच्या गळाला. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून शरद पवार गटात मोठे इन्कमिंग सुरूच आहे आणि याच पार्श्वभूमीवर भाजपचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते माधवराव किन्हाळकर यांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. किन्हाळकरांनी केलेल्या या पक्षप्रवेशामुळे भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. पुण्यातील एका कार्यक्रमात शरद पवारांच्या उपस्थितीत किन्हाळकरांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आणि या अगोदर नऊ जुलैलाच किन्हाळकर यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दिला होता. आणि दरम्यानच गेल्या आठवड्यातच माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी देखील भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर अवघ्या काही दिवसातच म्हणजे कालच माजी मंत्री माधवराव किन्हाळकर यांनीही भाजपला रामराम ठोकत सूर्यकांता पाटील यांच्या पाठोपाठ शरद पवार गटात पक्षप्रवेश केला. त्यामुळे या झालेल्या दोन मोठ्या पक्षप्रवेशामुळे नांदेडमध्ये शरद पवार गटाची ताकद झपाट्याने वाढत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या झालेल्या दोन मोठ्या पक्षप्रवेशामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.